मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तु, प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्रॅममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुमचे छान छान प्रश्न येत आहेत, देश परदेशातून सुद्धा छान प्रश्न येत आहेत. तुम्हाला ज्या ज्या काही अपॉइंटमेंट पाहिजेत किंवा जर कुंडलीचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही ऑफिसचा नंबर जो आहे इथे 9021900600 त्यावरती कॉल करायचा आहे. प्रॉडक्टसाठी vastutathastu.com ही वेबसाईट तुम्ही प्रिफर करा आणि जे जे काही प्रॉडक्ट तुम्हाला आवडत आहेत त्याच्या किमती तुम्हाला आणि त्याच्या ऑफर्स ऑफिसमधनं कळतील. चला पहिला प्रश्न पाहूयात. पूर्वा गावडे, सर माझे घर 2005ला झाले तेव्हा वास्तूनुसार घर कसे बांधायचे माहीत नव्हते. सर माझ्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात जिना आणि जिन्याखाली पाण्याची टाकी आहे, तर प्लीज उपाय सांगा, जिना तोडणे शक्य नाही. आपण ॲक्च्युली वास्तू पाहिल्याशिवाय कुठले उपाय खरं करू नये. तुमची ही ईशान्य उत्तर आहे, ईशान्य पूर्व का एक्झॅक्ट ईशान्य आपल्याला पाहणं गरजेचं आहे. नंबर 2ची गोष्ट अशी आहे की ईशान्येला जिना हा महादोष आहे, त्यावर कुठलाही उपाय करू नका. काय करायचं हे आपण कन्सल्टन्सी करून पाहू, पण तिथे एक चांगली गोष्ट काय, ईशान्य दिशेला पाण्याची टाकी म्हणजे कुठेतरी मारणाऱ्याबरोबर कुठेतरी तारणाराही उपलब्ध आहे. ओम नमः शिवाय जप करा, शंकराची आराधना घरामध्ये नक्की करा. सोनल सुर्वे, नमस्कार सर, देवघरात कोणते श्रीयंत्र पूजेसाठी वापरायचे, कासव कसे पूजेत ठेवायचे? तर आता वास्तू तथास्तू गुढीपाडवा ऑफर सुरू होत झालेली आहे, तर गुढीपाडव्यासाठी स्पेशल तुम्ही ब्रासचं श्रीयंत्र वास्तू तथास्तूमधनं मागवा. आमच्याकडे दोन प्रकारची श्रीयंत्र आहेत, एक CNC म्हणजे फुल सॉलिड श्रीयंत्र आहे. नंबर 2 जे आपण रेग्युलर वापरतो पितळेचं श्रीयंत्र जे असेंबल्ड आहे ते सुद्धा छान आहे, जे वर्षानुवर्ष अनेक लोक वापरत आहेत. हे श्रीयंत्र तुम्ही मागवा. याची स्थापना पूजा कशी काय करायची सगळी माहिती सोबत मिळते, त्यामुळे तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही, कुठले व्हिडिओ बघायची गरज नाही. तुम्ही एकदा वास्तू तथास्तू प्रॉडक्ट मागवले ना, सोबत सगळी माहिती छान मिळते. कासव पूजेत कसे ठेवायचे? कासवाची पूजा करायची नाही, कासव देव नाही. कासव आपल्या आयुष्यात विशेष काहीही फरक पाडत नाही. कासवाचा विषय काय आहे, ते दीर्घायुषी आहे, म्हणजे 400-400 वर्ष कासव जगतं आणि शांत असतं. हे दोनच परिणाम त्या कासवाचे मिळतात. कासवाची छोटीशी पितळेची काचेची प्रतिमा घरात ठेवली की घरात थोडी शांतता होण्याचा प्रयत्न होतो आणि दीर्घायुष्य वाढण्याचाही होतो. त्यामुळे कासव महत्त्वाचं आहे, पूजा करायची गरज नाही. कुणी काही सांगत असेल कासवाची पूजा करा, थोतांड आहे, अंधश्रद्धा आहे आणि खोटे. कासव देवघरात आपण बघतो, देवळात बघतो, देवा तिथे त्याचं तोंड असतं आणि पाठ बाहेर असते, म्हणजे देवाच्या पायापाशी त्याचं तोंड पाहिजे. कासव पूर्व पश्चिम ठेवा. सुनीता सुतार पुणे. नमस्कार सर, मी आपले व्हिडिओ 2 वर्षापासून बघत आहे, खूप खूप छान असतात आणि आम्हाला फायदाही होतो त्याचा. तुम्हाला वास्तू व्हिजिटसाठी बोलवायचं आहे. फायनान्शियल काही प्रॉब्लेम चालू आहेत, आम्ही बिझनेससाठी प्रयत्न करतो आहोत पण होत नाही, यासाठी काय कारण असेल, काही उपाय करावे. तुम्ही एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. तुमची इच्छा आहे ना की वास्तू व्हिजिट व्हावी, नक्कीच होईल. स्वामी समर्थ, तुमचे गुरु किंवा जे कुलदैवत आहेत त्यांना प्रार्थना करा की सरांची वास्तू व्हिजिट होतीये लवकरात लवकर, नक्कीच होईल. तुम्ही फक्त प्रार्थना करत राहा, चमत्कार घडेल आणि नक्कीच आपली भेट होईल. पण त्याच्या आधी जरा कुंडलीचं मार्गदर्शन घ्या, काय प्रॉब्लेम चालू आहे आपण नक्कीच बघूयात. संगीता गावडे, सर माझी जन्मतारीख खरी नाही आणि कुंडली पण नक्की खरी नाही, काय करावे, कर्ज खूप झालं आहे. ज्यांची जन्मतारीख नाही आहे, ज्यांची कुंडली नाही आहे, एक स्पेशल माझ्याकडे ऑरा स्कॅनिंग टेक्निक आहे. तुमचा फोटो स्वतःचा लेटेस्ट काढलेला, हात आणि तुमचे प्रश्न म्हणजे तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत हे ऑफिसला पाठवायचे. त्याची फी मॅडम तुम्हाला सांगतील ऑफिसच्या नंबरला कॉल केल्यावर. आपण सगळं सविस्तर परफेक्ट मार्गदर्शन घेऊ. त्याच्यावरून आपलं ब्रेसलेट कुठला वापरायचा, स्टोन कुठला वापरायचा, कुठल्या देवतेची उपासना केली पाहिजे, कोणता रंग टाळायचा, हे सगळं येईल. पत्रिका नसते पण रिपोर्ट येतो, ऑफिसशी बोलून घ्या. पुढे स्वाती बरहटे, सर घरात उत्तर दिशेला मारुतीचा कोणता फोटो असावा, कारण आम्ही जो लावलेला आहे तो हनुमंत राया हातावर पर्वत घेतलेला आहे, तर बरोबर आहे का चुकीचे, मार्गदर्शन करावे. लक्षात घ्या, पहिली गोष्ट अशी आहे की हनुमंत जो आहे, मारुती राया जो आहे, जय बजरंगबली आहे, पंचमुखी असला, नमस्कार केलेला असला, हातात गदा असेल किंवा यांनी सांगितलेलं की पर्वत उचललेला असेल, हे मारुती रायाचे जे रूप आहेत वेगवेगळे, त्या त्या ज्या गोष्टी ज्या ज्या गोष्टी केल्या त्यावेळचं हे रूप आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही पंचमुखी लावा किंवा कोणताही लावा, तुम्ही देवघरात उत्तर भिंतीला दक्षिणेला तोंड करून लावू शकता. असं काही कंपल्शन नाही आहे, पण ठेवणं कधीही चांगलं. यानंतर वनिता वाघ पुणे, सर माझा व्यवसाय आता नवीनच सुरू केला आहे, या व्यवसाय चांगला चालण्यासाठी प्लीज काही उपाय सांगा. मी तुम्हाला सजेस्ट करतो, हे जे सुंदर असं मस्त पिरॅमिड यंत्र आहे, हे मागवा. मनी अट्रॅक्शनचं काम करतो, खूप फायदा ठेवतो. तुम्ही कधी आलात ना तर माझ्या टेबलावर मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, माझ्या टेबलावर हे पायराईटचं कायम असतं. हे सेलिंगसाठी ॲक्च्युली, तर हे तुम्ही मागू शकता. हे पायराईटचे, ह्याचा फायदा भरपूर आहे. यानंतरनं तुम्ही नजरदोष निवारणासाठी हे छान मागवू शकता. हे कसं वापरायचं, काय करायचं ऑफिसमधनं सांगतील.
हे एनर्जाईज केलेलं असतं. लोक कुठून कुठून मागवतात, काही ऑरा असतो त्याचा. सगळी यंत्र शुद्ध, पवित्र आणि खूप आम्ही क्लीन केलेली असतात. कारण काय होतं तुम्हाला सांगतो, लोक ऑनलाईन मागवतात, त्याचे रिझल्ट मिळत नाहीत, कुणाकोणाचे हात लावलेले आहेत. शुद्ध पवित्र असं करून आम्ही पूर्ण हे तुमच्या घरी पाठवतो, लक्षात घ्या. पायराईट हा जो स्टोनसुद्धा मिळतो तोही तुम्ही बरोबर ठेवा. फायनान्शियल बिझनेसचा काही इश्यू असेल तर पायराईट ब्रेसलेट बघा माझ्या हातात हे घातलेलं आहे, हे सुद्धा तुम्ही मागू शकता. स्वप्नाली टेंबे, सर हनुमानाचा फोटो देवघरात पूजला तर चालेल का? मी मगाशी सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सचिन सर, मी शेतकरी आहे, शेती उत्पादन वाढवण्यासाठी प्लीज काय करावे? तर शेती उत्पादनाच्या दृष्टीने मी तुम्हाला सांगतो की पहिली गोष्ट, तुम्ही जे बी पेरताय ते शुभ मुहूर्तावर आणि शुभ वेळी लावायचं आहे. राहत्या घराची एकदा कन्सल्टन्सी करून घ्या. मनी मॅग्नेट नावाचं एक ब्रेसलेट मिळतं, ते तुम्ही मागू शकता. याचा फायदा तुम्हाला भरपूर होऊ शकतो. आणि एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घेऊयात. सध्या तुम्ही फक्त बघा की आग्नेय दिशेला कुठे पाणी, विहीर, खड्डा, बोरिंग नाही आहे ना, त्यामुळे फायनान्शियल प्रॉब्लेम हे वाढू शकतात. चव्हाण सर, माझा मुलगा 5 वर्षाचा आहे पण बिलकुल ऐकत नाही, हट्टी आहे, खूप त्रास देतो. हे एक ब्लॅक टर्मोलिनचं पेंडंट आहे, हे तुम्हाला दिसत असेल बघा, ट्रायंगल शेप. याच्यामध्ये पेन्सिल शेप पण मिळतं, जे लहान मुलांच्या तुम्ही गळ्यात मागवू शकता, आपल्या ऑफिसमध्ये मिळतं. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि मागवा, ह्याचा फायदा भरपूर आहे. हे स्त्रियांसाठी, महिलांसाठी एकदम बेस्ट आहे. यानंतर ज्योत्स्ना चौगुले यांचा आहे. सर, माझ्या वहिनीचे नावरस नाव भूदेवी आहे, धनुरास आहे, CA करत आहे, पण फायनल क्लिअर होत नाही, तसे वैवाहिक जीवनात अडचणीत उपाय सांगा. धनुरास गुरुची असते, थोडीशी स्टर्डी असते. तुम्ही एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. ओम द्राम दत्तात्रेय नमः हा जप त्यांना करायला सांगा. गुरुवारचा उपवास केला तर चालेल. बाकी आपण बघूयात सगळ्या गोष्टी, का CA clear होत नाही आहे, आपण पत्रिका पाहून पाहूयात. यानंतर ना उज्ज्वला नजरेकर, सर माझ्या मुलाचं नाव आकाश आहे, त्यांची जन्मतारीख 6/9/1996 आहे, त्याचे अद्याप लग्न जमत नाही, उपाय सांगावा. आपण कुंडलीचं मार्गदर्शन घेऊयात. काय होतं, लग्न जमत नाही म्हणल्यावर काय होतं, लग्नाच्या दृष्टीने आत्ता मुलं तयारच नाहीत पहिली गोष्ट, आणि तयार असली तरी त्यांना चॉईसचा हा एक भाग येतो. त्यामुळे कुंडली जुळल्याशिवाय आपण लग्न ठरवायचं नाही, पण मुलांची लग्न वेळेत होणं गरजेचं आहे. आज 39-39 वर्षाची मुलं येतात, सर माझं लग्न जमत नाही. मी म्हणतो राजा, वयवर्ष 27, 24, 25 असताना तू आणि तुझे आईवडील काय करत होते, आज का जागा झालाय? काय करू सर, कमवत होतो, शिकवत होतो, मी हे झालो ते झालो, एक 10 प्रकारच्या डिग्रीज घेतल्या, त्यानंतर 10 ठिकाणी नोकऱ्या केल्या आणि मग नंतर जागा झाला की 39व्या वर्षी अरे अरे लग्न करायचे राहूनच गेलं.
मग टकला झालेला आहे, ढेरी सुटलेली आहे, कशी मुलगी कोण देणार मला सांगा. पैसा आणि नोकरी हे तुम्ही नंतरही मिळवू शकता. वेळेत लग्न मुलांची होणं ही लक्षात ठेवा. वय वर्ष 24 ते 27च्या दरम्यान आपली पण लग्न झालेली आहेत. आपल्या आईवडिलांनी आपल्याला डोक्यावर बसून अगदी बोलून करून आपली तयारी तशी होती, मानसिकता होती, पण आजच्या मुलांची नाही आहे. त्यामुळं आईवडिलांना तुमची जबाबदारी पोरांची लग्न वेळेत होणं गरजेचं आहे. बाकी आपण मार्गदर्शन घेऊयात कुंडलीचं, ऑफिसशी बोलून घ्या. सरस्वती आरणे पर्वती, सर रात्री खूप वाईट स्वप्न पडते, त्याची भीती मनात राहिली तर काय करावे? आपल्याकडे वैजयंती स्पेशल माळ मिळते. ही वैजयंती स्पेशल माळ कुठल्याही निगेटिव्हिटीपासून आपल्या प्रोटेक्ट ठेवते, आपलं चांगलं करते. त्यामुळे प्रयत्न करा ही वैजयंती माळ ऑफिसमधनं मागवा आणि गळ्यात धारण करा, याचा फायदा भरपूर आहे. ही स्पेशल माळ आहे, याला छोटंसं पाचमुखी रुद्राक्षसुद्धा आहे. याची किंमत काय त्या ऑफिसशी बोलून घ्या. यानंतर ना आहे किशन सुभाष कोल्हे, सर माझे आग्नेयला किचन आहे, त्यासमोर पाण्याची टाकी आहे पिण्याची, जमिनीखाली हौद बांधलाय तर उपाय? तुम्ही प्लॅन कन्सल्टन्सी बोलून घ्या, कारण आग्नेयला किचन हे तर बेस्ट आहे, त्याच्यासमोर पाण्याची टाकी कुठे, ईशान्येला, आग्नेयला का नैऋत्येला, दक्षिणेला, हे आपण प्लॅनवरून एकदा पाहूयात. सध्या तरी तुम्ही हनुमंताची भक्ती नक्की करा. यानंतर ना <clears throat> Kishan Raju Kamble Ichalkaranji, sir pathology लॅबला नैऋत्य दिशेचा दरवाजा चालतो का? पहिली गोष्ट थोडीशी गैरसमज दूर करतो. कमर्शियल आणि रेसिडेन्शियल यामध्ये खूप फरक आहे. कमर्शियलचे रेसिडेन्शियलचे नियम दोन्ही वेगळे आहेत. लोक काय करतात, रेसिडेन्शियलचे नियम कमर्शियलला लावतात आणि म्हणतात दक्षिणमुखी दुकानं कशी चालतात. याच्यावरती मग लोक मीम्स करतात, रील्स येतात, विनोद तयार होतात. असं नाही आहे. वास्तुशास्त्र म्हणजे नुसता प्लॅन काढणे नाही आहे. वास्तुशास्त्र म्हणजे नुसता एक A4 साईजवरती प्लॅन काढला, झालं आमचं वास्तूनुसार घर. पुन्हा मग घर बांधून झालं की मकरंद सरांना वर्षभराने फोन करतात, सर आम्ही वास्तूनुसार घर बांधलं पण खूप प्रॉब्लेम चालू येतो. मग मकरंद सर घरी आल्यानंतर न चुका काढतात, त्याच्यामध्ये हजार चुका निघतात, मग डोक्याला हात लावतात, अरे अरे सरांना आधीच बोलवायला पाहिजे होतं. लक्षात घ्या काय होतं माहिती आहे का, आज हा जो त्यांनी प्रश्न विचारला की नैऋत्य दिशेचा एंट्रन्स चालतो का, तर नैऋत्य दिशेचा एंट्रन्स हा रेसिडेन्शियलला घातक आहे, पण कमर्शियलला योग्य ठरू शकतो. वास्तू व्हिजिट घ्या, प्लॅन कन्सल्टन्सी घ्या, मी बघून सांगतो. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे अनिता कुलकर्णी, सर तुम्ही हातामध्ये जो निळ्या रंगाचा स्टोन फिरोजा आहे का आणि त्याची जरा सविस्तर माहिती द्या, छान दिसतो, आम्हालाही मागवायचा आहे. अरे वा, हो, हा फिरोजा स्टोन आहे. तुम्ही सलमान खानच्या हातामध्ये ब्रेसलेट बघता, मोठमोठे सेलिब्रिटीसुद्धा वापरतात. थोडंसं जवळून दाखवतो हा स्टोन. तर यामध्ये फेक स्टोन खूप आहेत. निळ्या रंगाचं ब्रेसलेट म्हणजे तो सलमान खानचंच ब्रेसलेट आहे असं नाही, ओरिजिनल स्टोन पाहिजे. फिरोजा हा रत्न वाईट गोष्टींपासून आपल्याला वाचवतो, आपली बुद्धी पण एनहान्स करतो, निगेटिव्ह गोष्टींपासून आपल्याला बचाव करतो आणि बरेचसे लाभ करतो. तर मित्रांनो, जे जे काही तुम्हाला प्रॉडक्ट्स सांगितले ते नक्कीच मागवा vastutathastu.com वेबसाईटवरनं. आणि ऑफिसचा नंबर आहे 9021900600. चला पुढच्या भागात लवकरच भेटू. खूप छान प्रोग्राम रोज बघत चला आणि भरपूर शेअर करा. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.